कुठलेही कडधान्य घेतले तर आपण मोड आलेली तर त्यापासून एक तर उसळ किंवा भाजी नेहमी करून खात असतो. पण जर तुम्हाला त्या भाजी आणि उसळ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीचे अगदी छान जाळीदार आणि अगदी चविष्ट असे चिले कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोड आलेली कडधान्य कुठलंही घ्या. इथे मी मूग घेतले. मोड आलेले मूग घेऊन त्यानंतर लगेच जर थोडा वास येत असेल तर उगरा, त्यावेळेस काय करायचं, थोडंसं जाळीच्या एखाद्या भांड्यामध्ये घ्या आणि त्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर लगेच अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मूग हे काढून घ्यायचे. तर मूग हे घातल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. हिचं प्रमाण गरजेनुसार आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, कितपत तिखट हवे त्यानुसार हिरव्या मिरचींच्या जागेवरती लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. एक ते दीड इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचे जिरे. त्यानंतर लगेचच आपल्या ह्या बॅटरला छान बाइंडिंग होण्यासाठी एक ते दोन चमचे आपण रवा घालत आहोत. रवा जो वापरणार आहोत अगदी बारीक वापरा. जर रवा नसेल तर इथं आपण बेसन पिठाचा वापर केला किंवा ज्वारीच्या पिठाचा देखील वापर केला ना तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये एक ते दीड कप पाणी घालून आता छान याचं बॅटर आपल्याला मिक्सरला तयार करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं अगदी फाईन असं आपलं हे बॅटर तयार करून घ्या, त्यामुळे डोसे अगदी छान तयार होतात. तयार करून घेतलेलं बॅटर लगेचच काय करायचं, एका भांड्यामध्ये आपण आता काढून घेऊया. तर तयार करून घेतलेलं बॅटर जे होतं मी एका भांड्यामध्ये आता संपूर्ण हे काढून घेतले. तर लगेचच यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ, अजिबात आपल्याला सोडा वगैरे कुठल्याही काही घालण्याची गरज नाही, फक्त चवीनुसार आपल्याला मीठ आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. तर यामध्ये चवीनुसार मीठ हे घातलं आहे. त्यानंतर लगेचच याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. फक्त मिक्स करताना एक काळजी घ्या, एका डायरेक्शनला याला व्यवस्थित फेटा, त्यामुळे काय होतं जाडी अगदी छान अशा आपल्या डोशांना पडते. बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तुम्ही बघा म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टही नाही, अशा पद्धतीने आपण आता हे बॅटर तयार करून घेतले. आता आपलं अगदी परफेक्ट असं डोश्यांसाठी आणि चिली जे आपण हे बनवणार आहोत ढिंडरे, त्यासाठी लागणारं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर काय करायचं, एक मध्यम आकाराचा कांदा घ्या. त्या कांद्याच्या अशा पद्धतीने मध्यभागून व्यवस्थित एक दोन भाग तयार करून घ्या. त्यानंतर काय करणार आहोत, याच्याने आपण तेल लावून घेणार आहोत. ब्रशचा वापर तेल लावताना आपल्याला करायचं नाही, तर कांद्याचा वापर करणार आहोत. यामुळे काय होतं, आपलं जे डोसे असतात ना अगदी चविष्ट असे ते लागतात. तर आता आपण हा कांदा देखील तयार करून घेतला आहे.
त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती पॅन गरम करून घ्या डोसे बनवायचा. तो पॅन गरम करून झाल्यानंतर डायरेक्ट आपण तव्यावरती देखील घातलं काढले नाही ते अगदी छान असे आपले डोसे तयार होतात. तर मी तेल हे कांद्याने लावून घेतलं आहे. जो कांद्याचा फ्लेवर असतो ना तो अगदी छान तेलात जातो आणि त्यामुळे आपली ढेंडरी अगदी परफेक्ट चविष्ट असे ते लागते. सर्वप्रथम आपण ढेंडरे हे तयार करून घेणार आहोत. एक चमचेवर आपण बॅटर घातले. बॅटर घातल्यानंतर काय करायचं, हळूवार व्यवस्थित गोल आकाराने जे बॅटर आहे ते व्यवस्थित आपण पसरून घ्यायचं. किती जाड बारीक आपल्याला हवं आहे त्यानुसार आपण हे व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण यावरती तेल हे टाकून घेणार आहोत. यामुळे थोडंसं क्रिस्पीपणा येतो आणि अगदी छान असे आपले हे ढेंडरे तयार होतात. तर यावरती आपण झाकण देखील झाकलं तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवरती छान मी आता हे ढेंडरे एका साईडने तयार करून घेतले, ले दुसऱ्या साईडने देखील आता आपण अशा पद्धतीने हलकंसं छान ब्राऊन कलर येईपर्यंत आता आपण याला शिजवून घेणार. आता किती क्रिस्पी मऊसूत आपल्याला कसं हवं आहे त्यानुसार आपण आता हे ढेंडरे तयार करून घ्यायचे. यावरती पुन्हा आणखी मी तेल घातलं आहे. तेलाच्या जागेवरती आपण बटर देखील वापरलं तरी काही हरकत नाही. अगदी छान असं आपलं चविष्ट ढेंडरे तयार झालं आहे. त्यानंतर लय या बॅटरपासून आपण आता डोसा हा तयार करून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी असा आपण डोसा हा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं, बॅटर घ्यायचं. बॅटर घेतल्यानंतर काय अगदी पटकनी हे पसरून घ्यायचं. जेवढं पटकनी तुम्ही याला पसरून घ्याल तेवढी छान जाळी पडेल आणि अगदी बारीक असा तो तयार होतो. तुम्ही अगदी पटकनी जे आपण बॅटर टा टाकलं होतं ते व्यवस्थित पसरून घेतलं आहे. तुम्ही बघा अगदी छान अशी आपली जाळी पडली आहे. जेवढी परफेक्ट जाळी पडेल ना तेवढं अगदी कुरकुरीत असा तो तयार होतो. तर थोड्या वेळ मी त्याला छान एका साईडने क्रिस्पी होईपर्यंत शिजला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने देखील आपण आता तेल लावून अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत मंद आचेवरती याला आता तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. अगदी परफेक्ट आपला डोसा हा तयार आहे. याला पण दह्यासोबत, सॉस किंवा लोणच्यासोबत आपण खाऊन घेऊ शकतो. अगदी परफेक्ट हेल्दी डोसा तयार.